आला का वापस? पाणी दिलं का बायकोले? बायकोले गोळी घेऊन गेला बीपीची.
हो
शेकत बसलाय काय भाऊ?
हो हो नमस्कार नमस्कार मधुकर भाऊ कुठे? नमस्कार, बोला बोला, काय म्हणता?
नमस्कार. रात्री दोन वाजता आलो होतो आम्ही.
हो का?
काय थंडी जबरदस्त इथं.
हो, थंडीगार हवा विषय म्हणजे पहाडी भाग आहे,
हा, हे शिवरला काय गर्दी हो.
गर्दी भक्कम आहे.
आणि ते रुद्राक्ष घेण्यासाठी आले सगळे लोक.
हो हो हो, आमचे पण लोक गेले ना.
हा, जबरदस्त गर्दी असते हो. मी मध्ये जाऊन आलो.
हो, हे सिहोर म्हणजे फेमस आहे प्रदीप मिश्रा, कुबेरधाम म्हणून याला ओळखतात.
हा प्रदीप,
इकडे पण आता सभा मंडप पण चालू आहे.
तुम्ही हा, काम भरपूर चालू आहे या ठिकाणी.
हो
जिकडे बघावं तिकडे कामच चालू आहे मस्त. तुम्ही शकत बसले काय?
हो, बसलो, थंडी गार हवा.
तुम्ही आणली नाही गाडी?
हो हो,
या गाडीवर किती दिवसापासून तुम्ही ड्रायव्हर?
या गाडीवर मला तेरा चौदा वर्ष झाले.
तेरा चौदा वर्ष.
हो, अकोट, अकोटून माझं खेडेगाव आहे दहा किलोमीटर, अकोली जहागीर गजानन महाराजचं गाव.
तुम्ही राहायला कुठं? शेगाव जवळ.
शेगाव नाही, इकडं जे मेन स्थायिक जन्मस्थायिक गजानन महाराजचं.
अच्छा, तुम्हाला काय पेमेंट पडतं?
पेमेंट आम्हाला का हजार दहा हजार रुपये रोज, महिना महिना परवडतो परवडतो.
दहा हजार रुपये महिना. हा हा, परवडतं का? आणि रोज असतं का आपलं काम?
हो, डेली. अकोट पुणे, अकोट पुणे, अकोट शेगाव खामगाव चिखली जालना औरंगाबाद नगर पुणे.
अच्छा, या ना इकडे या.
हो हो,
बाकी पॅसेंजर आतमध्ये गेले का मग सर्व प्रवासी?
आतमध्ये गेले सर्व रुद्राक्षाला.
श्री गणेश मालक तिथले अकोटचे का?
मालक निलेश सुभाष बोरोले.
हा हा, स्लीपर आहे का?
हे स्लीपर आहे, डबल मजली.
मला दाखवा ना आतमधून कशी काय.
हो, चला बघा ना, पाहून घ्या ना. चला चला, या या.
चला, तुमच्या निमित्तानं तरी मला पाहायला मिळेल स्लीपर गाडी. मी कधी आजपर्यंत बघितलीच नाही.
हो हो, या या या.
हा चला. गाडीला घेऊन किती वर्ष झाले तरी या?
गाडीला झाले सात आठ वर्ष.
सात आठ वर्ष. वा वा.
हो, या या, बघा बघा, या या.
हे स्लीपर आहे काय गाडीची? मस्त स्टेअरिंग. हे सगळे कपडे वगैरे इथं झोपले होते का लोक?
हो, सर्व आता सकाळ सकाळचा टाईम आहे सात वाजताचा, आता उचल्याचं राहिलं हे पूर्ण.
हा,
हो,
ही स्लीपर गाडी, वा वा.
स्लीपर. हे पॅसेंजरचं सामान आहे पूर्ण, आपापल्या पॅसेंजरचं.
गाडीला हा हा, म्हणजे प्रत्येकाला इथं.
व्हाईट बेस व्हाईट बेडशीट, पडदे सर्व.
हा हा, आणि पडदे वगैरे असे रोज चेंज करता का तुम्ही ह्या चादरी?
महिन्याला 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 पडदे चेंज, बेडशीट रोज.
हा, म्हणजे अच्छा, म्हणजे खाली वर आहे. वर किती बसतात त्याच्यावर?
हो हो, इथं दोन टू बाय वन, दोन सिंगल सिंगल, हे सिंगल.
दोघं का? हा हा, इकडे सिंगल आहे. या बाजूला सिंगल सिंगल माणूस झोपू शकतो.
हो हो, सिंगल.
इथं झोपलेले वाटतं कोणतरी.
हो हो, काकाजी झोपलेले आहेत.
हा, झोपले. खाली पण आहे बघा.
हो, खाली पण सर्व.
मस्त गाडी आहे. आणि या गाडीमध्ये किती पॅसेंजर बसतात म्हणजे आता?
तीस.
छान गाडी आहे.
अच्छा,
आणि हे तुम्ही कसं घेतात म्हणजे असं किलोमीटरवर घेतात की कसं घेतात?
किलोमीटर नाही, हुंड भाडा, ठोक भाडा
डायरेक्ट तोडून घेतात?
किलोमीटर. हो, टूर.
या बाहेर तोडून म्हणजे आता तरी आता म्हणजे असं दोन दिवसाचा प्रवास असेल का तीन दिवसाचा, कसं घेतात म्हणजे?
हा प्रवास पाच दिवसाचा,
किमान पाच दिवसाचा घेतात का?
पाच दिवसाचा.
आणि मग पाच दिवसाचे कसं ठरवतात?
ते मालक ठरवतात बडा. आपल्याला गाडी घेऊन जायचं जिथे तिथं सांगितलं तिथं.
आता समजा तुम्ही पाच दिवस कंटिन्यू गाडी चालवणार, मग तुमच्या जोडीला कोणी ड्रायव्हर जोडीला असतो का?
हो, आमच्या जोडीला ड्रायव्हर असतो ना.
हा, मी तेच म्हटलं, कारण कंटिन्यू एक माणूस तर काय चालू शकत नाही, त्याला झोप तर हवीच आहे नाही का?
हो हो.
का गाडी पण तुमची एकच नंबर आहे बरं का.
हां,
सध्या गाडी घ्यायला किती ख पैसे लागतात हो?
गाडी घ्यायला पण आता घ्यावंच ना, गाडी तर घ्यायची नाही. तुम्ही पण तुमची इच्छा असेल तर गाडी घ्यायची नाही, नाही पुरवत नाही, परवडत नाही.
नाही का? परवडत नाही का?
काहून तर एक कोटी रुपये डिप पाहिजेत,
एक कोटी ए सी गाडीला?
एक कोटी रुपये ए सी गाडीला न न्यू ब्रँड.
आपण ही जेव्हा गाडी घेतो त्यावेळेस तो फक्त साठा मिळतो ना या गाडीचा?
एकोणतीस लाख रुपयाचा चेचीस मिळतो.
चेसी एकोणतीस लाखाला.
हो, लेलँड, अशोक लेलँड एकोणतीस लाख रुपयात चेचीस मिळतो.
हां,
पंचावन्न हज पंचावन्न पन्नास लाख रुपये बावडी बनवायला लागतात. दहा लाख रुपये डिपॉझिट ठेवावं लागतात.
दहा लाख रुपये कशासाठी?
कशासाठी? गाडी आता जेव्हा बनवून येतो श कंपनीमधून, शोरूममधून, तर त्यावेळेस तिला तीन लाख रुपयाचे टायर टाका लागतात.
तीन लाखाची?
हो, पासिंग करून लागतात, त्याला दोन लाख रुपये खर्च येतो.
एवढे महाग असतात?
इन्शुरन्स, टॅक्स. गाडी रोडवर चालवायची म्हटलं तर डिझेल भरावं लागतो पन्नास हजाराचा.
मग आता परवडत का नाही मग? तेवढा धंदा असेल ना?
परवडत नाही. नाही नाही परवडत नाही. गाड्या भरपूर झाल्या. ज्यावेळेस गाड्या कमी होत्या त्यावेळेस परवडत होतो. आता कसं गाड्या वाढल्या, जिथं दहा गाड्या चालायच्या आज तिथं शंभर गाड्या चालून आल्या.
अच्छा, मग आता काही लोक नाशिकहून पुण्याला कंटिन्यू चालू राह डेली रुटीन चालू असतं त्यांचं, मग अशा लोकांना परवडत नाही का?
हो हो. त्या सिंग सिंगल मोटर मालकाला नाही परवडत.
नाही का?
ज्याच्याकडे दहा गाड्या आहेत, पंधरा गाड्या आहेत, पाच गाड्या आहेत, त्यांना परवडतो.
अच्छा, बरोबर बरोबर.
सिंगल मोटर मालकाला सिंगल गाडी असली परवडत नाही.
आता या गाडीचा वार्षिक इन्शुरन्स किती असतो तरी?
वार्षिक इन्शुरन्स एक लाख वीस हजार रुपये.
आता तुमची ही गाडी याच्यामध्ये लोकांचे बॅगा साहित्य वगैरे कुठे ठेवतात तुम्ही? दाखवा ना, दाखवा ना.
साईडला डिक्कीमध्ये
याची डिक्की तरी मला पाहू द्या, किती मोठी असते ते.
एक दोन तीन चार डिक्की असतो.
चार डिक्क्या. ए बाबा,
याच्यामध्ये बॅगा.
भरपूर आहे. म्हणजे इथं एक, हा दोन, हा असं लॉक केलं काय, तीन चार, चार.
हो, एक दोन तीन चार.
त्याच्यानंतर या गाडीमध्ये डिझेल किती लिटर बसतं तरी?
डिझेल याची चारशे वीसची टाकी आहे,
चारशे वीस म्हणजे किती हजाराचं बसतं? म्हणजे बेचाळीस हजाराचं एक वेळेस.
बेचाळीस हजाराचं
तेवढी पॅक करूनच घेतात तुम्ही.
पॅक करून घ्यायची.
आणि मग ॲव्हरेज किती देते गाडी
आवरेजचा का अडीच तीनचा.
फक्त?
हो,
आणि तुमच्या जीवनात खूप सारे ॲक्सिडेंट तुम्ही बघितले असेल रस्त्याने, आणि तुम्ही असे रस्त्याने काही ॲक्सिडेंट झाल्यानंतर अनेक लोकांना काही वाचवण्याचा प्रयत्न केला का?
हो हो बघितले बघितले. केले केले, दोन धाव केले.
एखादा काहीतरी प्रसंग सांगा ना.
केले असे. एक ट्रकवाला होता बिचारा, ॲक्सिडेंट झाला त्याचा, वाचवणारं कोणी नव्हतं.
हम्म.
मग आम्ही सारे ट्रकवाले, लक्झरवाले थांबलो, त्याला काढला, त्याला दवाखान्यात पाठवलं. मग आम्ही पुण्याकडे रवाना झालो.
कोणत्या ठिकाणी?
ते झालं होतं औरंगाबादला नेवासा फाट्याजवळ.
असं म्हणजे रस्त्याने जाता येता कसं कोणालाही मदत करणं आपलं काम आहे ड्रायव्हर लोकांचं.
मदत केली पाहिजे. पहिलं कसं होतं सर, पहिलं कसं होतं सरकारचं की ॲक्सिडेंट कोणी रोडवर झाला तर कोणी उचलून ने नाही.
हां
आता स गव्हर्नमेंटनं तो जी आर काढला की ॲक्सिडेंट कुठे बी झाला पण त्याला दवाखान्यात वाचवायचा प्रयत्न करा.
हां हां. हे गाडीचं तुम्ही का वर केलं हे?
हो हो. हे का
हां
हे जे आहे उन्हाळ्याच्या टाईमला हवा लागली पाहिजे, हे रेडिएटर आहे, याला हवा लागली पाहिजे.
हां, रेडिएटर. हां हां
थंडीच्या टाईमला हे खाली बंद करून द्यायचं आणि उन्हाळ्याच्या टाईमला हे वर करून द्यायचं.
हां.
याला हवा लागलं तर गाडी हीट होत नाही.
अच्छा. आणि ही गाडी ए सी का नॉन ए सी आहे?
हे का नॉन ए सी.
हां, ए सी आणि नॉन ए सीमध्ये भाड्यामध्ये किती फरक असतो तरी?
ए सीमध्ये नॉन ए सीमध्ये फरक असतो. ते ए सी नॉन ए सीमध्ये फरक मिळतो. नॉन ए सीचा हा सातशे रुपये तिकीट राहतो आणि ए सीचा हजार रुपये राहतो.
हां.
हा फरक असतो तीनशे रुपयाचा.
अच्छा.
ए सीमध्ये डिझेल जादा लागतो, नॉन ए सीमध्ये कमी लागतो.
आता तुम्हाला किती वर्ष झाले ड्रायव्हिंग करताना या गाडीवर?
ते तेरा चौदा वर्ष.
तेरा चौदा वर्षामध्ये तुमच्याकडून किती वेळा ही गाडी कोणाला ठोकली किंवा घासली नाही ना?
कोणालाच नाही, कोणालाच नाही.
म्हणजे बघा, एक्सपर्ट ड्रायव्हर आहे. असे एक्सपर्ट ड्रायव्हर जर आपल्या बसेसवर राहिले ना तर कुठलेही ॲक्सिडेंट होणार नाही. आजकाल नवनवीन ड्रायव्हर येतात आणि त्यांच्याकडून खूप सारे अपघात होऊन जातात.
आता पण जे सर्व आता चारशे सात ॲटोचे ड्रायव्हर यायला लागले, त्यांचे त्यांच्यासोबत ड्युटी करायची मन नाही होत.
हां. बाकी तुमचं ऑनलाईन बुकिंग पण करता येतं का?
हा, ऑनलाईन.
अरे वा, श्री गणेश ट्रॅव्हल्स अकोट.
हो हो.
अकोट गाव आहे का? हां, अकोट. आणि यांचा मोबाईल नंबर पण दिला आहे. कोणाला जर काही ट्रॅव्हलिंगसाठी स्लीपर गाडी लागत असली तर नक्कीच या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आणि ड्रायव्हर दादा तर अतिशय एक्सपर्ट ड्रायव्हर आहे, अनुभव पण फार तगडा आहे. त्यांच्या लाईफमध्ये अजून कुठेही त्यांनी ॲक्सिडेंट वगैरे त्यांच्याकडून काही झालेला नाही आहे, त्याच्यामुळं काळजी करायचं काही काम नाही आहे. आणि ड्रायव्हर दादाचा स्वभाव तर अतिशय छान आहे, हसून खेळून मिळून मिसळून सहजपणे मी ब बसलो होतो आणि ते शेकोटी शेकत बसले ते आणि मी मला थंडी वाजली म्हणून मी त्यांच्याजवळ गेलो होतो. गप्पा मारता मारता मग हा व्हिडिओ बनवला. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.